तीस वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी एक वाजता, सायंकाळी चार व सात वाजता. चित्तथरारक लक्षवेधी, दोन तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. शहात्तर सहासष्ट अडुसष्ट चौऱ्याहत्तर शून्य सहा.
पलूसमधील ग्रेट प्रभा सर्कस ठरते बालचमूंसाठी पर्वणी, चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि मनोरंजनाचा खजिना. सर्कस हे एकेकाळचे मनोरंजनाचे एक प्रभावी साधन, पण प्राण्यांच्या खेळावर बंदी घातली आणि सर्कस झपाट्याने कमी होऊ लागल्या. मात्र अद्यापही काही सर्कस टिकून आहेत. बदलत्या परिस्थितीशी झगडा देत त्यांच्याकडून परंपरा जपण्याचा प्रयत्न सुरू आहे.
मी प्रभा सर्कस बघायला आलो होतो. खरं तर आज आलो, पण याच्यापूर्वीच यायला हवं होतं. सर्कसचे प्रत्येक ॲटम, प्रत्येक खेळ अतिशय अप्रतिम आणि सर्वांनी बघण्यासारखे आहेत. मी सर्व पलुसकरांना विनंती करतो की वेळात वेळ काढून एकदा तरी हा शो बघावा. या कलाकारांना खूप खूप धन्यवाद.
आंधळी रोडला पलूसच्या समर्थ हॉटेलच्या पाठीमागे ग्रेट प्रभा सर्कस आली आहे. लोकांचे मनोरंजन करत पोटाची खळगी भरताना त्यांच्या जगण्याची सर्कस होत आहे. पंधरा दिवसाच्या पावसाने खोटी खायटी केल्यानंतर मोठ्या जिद्दीने ही सर्कस पलूसकरांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाली आहे. सोमवारपासून दररोज शो घेऊन दर्शकांच्या काळजाचा ठाव घेणारा शो प्रभा सर्कशीच्या तंबूत रंगलेला पाहायला मिळत आहे. देशी विदेशी कलाकार, विदूषकांच्या गमती जमती, विविध साहसपूर्ण व चित्तथरारक प्रात्यक्षिके, मृत्यूगोलातील बाईकचा थरार, मुलामुलींचे कसरतीचे प्रयोग आणि रोमहर्षक नृत्य, सायकलवरच्या दोरीवरच्या तोल सांभाळत केलेल्या कसरती, रिंगमास्टरच्या तालावर नाचणारे पाणी पाहून लहानग्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत आहे. टाळ्यांचा कडकडाट मुलांनीही सर्कशीतील कलाकारांना उत्स्फूर्त दाद देताना दिसून येत आहे. दोरीवरच्या कसरती, साहसी प्रयोग, भाल्याच्या टोकावर शरीर तोलणाऱ्या कलाकारांकडे पाहिल्यानंतर अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. अशी ही सर्कस सध्या पलूसकरांच्या मनोरंजनाचा केंद्रबिंदू बनत आहे. ही सर्कस पलूसकरांच्या सेवेत पंधरा दिवसांसाठी असून दुपारी एक वाजता, दुपारी चार वाजता आणि संध्याकाळी सात वाजता दर्शक लहान मुलांसह सहकुटुंब अत्यल्प तिकीट दरात ही सर्कस पाहण्याचा आनंद लुटत आहे.
सर्कस पाहून एक मला एकदम भारी वाटले. सर्कस एक नंबर आकर्षक बघण्यासारखे आहे. तरी आवर्जून सगळे नागरिकांनी बघण्यासाठी यावे सर्कस, अशी माझी नम्र विनंती आहे. तरी सर्कसचे सगळे शो एकही नंबर आहेत, सगळे बघण्यासारखे आहेत. तरी यावे सगळे घरांनी सगळ्यांनी यावे, बघावे.
अ, आपके शहर पलूस में सर्कस आई है, प्रभा सर्कस, और आप लोग आइए, आप लोगों से विनंती है, आइए सर्कस देखिए, सर्कस को थोड़ा आगे बढ़ाइए। सर्कस वैसे भी अब प्राणी जाने के बाद बहुत कमी बचे हुए, तो आप लोग से विनंती है, ज़रा आइए और सर्कस का मनोरंजन लीजिए। पलूस शहर के और आसपास के शहर के ज़रूर आइए और उनके माता पिता आइए, अपने बच्चों को लाइए और लेडीज़ वगैरह जो भी है घर के सब लोग एक बार आइए और ज़रूर ज़रूर आइए और सर्कस के मनोरंजन लीजिए। प्रभा सर्कस के अंदर देश विदेश के कलाकार भी है, कोई नेपाल से है, बंगाल से है, आसाम से है, गुवाहाटी से है, हर जगह के अलग अलग है। और आप लोगों से निवेदन है, एक बार ज़रूर आइए और सर्कस के मनोरंजन कीजिए और हमें भी आप लोगों का सहकार दीजिए। नमस्ते।